सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज गावात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाचं खास आकर्षण ठरलं ते गजा बैलाच्या सांगाड्याची मिरवणूक. कधीकाळी भारतातील सर्वात मोठा बैल म्हणून प्रसिद्ध असलेल्या गजा बैलाच्या मृत्यूनंतर त्याचा सांगाडा जतन करून ठेवण्यात आला होता. बेंदूर सणानिमित्त त्याच्या आठवणींना उजाळा देत गावात भव्य मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला. गजा बैलाने कसबे डिग्रजसह संपूर्ण सांगली जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि देशपातळीवरही एक वेगळी ओळख मिळवून दिली होती. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यातील तो सर्वात उंच व देखणा बैल मानला जात असे. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ सजवलेल्या सांगाड्याची मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी गावातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैल जोड्यांना रंगवून गोंडे, हार, रंगीबेरंगी दोर लावून सजवलं होतं. सजवलेल्या बैल जोड्यांसह ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या अनोख्या परंपरेमुळे बेंदूर सणाचा उत्सव अधिकच संस्मरणीय ठरला.
माझे नाव कृष्णा यशवंत सायमते, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. किंवा आज आपण गजाचं मिरवणूक बेंद्राच्या निमित्तानं काढतोय की बैल जेव्हा जिवंत होता आपला त्यावेळेला आपण दरवर्षी बे बेंद्राला मिरवणूक काढत होतो मोठ्यानं. आज नाही म्हणताना आज पहिल्यांदा सांगाडा तयार झाल्या झाल्या पहिल्या वर्षी गावात आलेल्या गावाच्या वतीनं आज पहिल्यांदा आपण मिरवणूक घेत आहे.
काय त्याचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य एक खास आकर्षण म्हणून एक बैलाचा आपल्या गजा बैल होता, त्याचा सांगाडा आपण तयार केला म्हणताना त्याचं मिरवणूक काढायला लागल्या.